तर अ, नमस्कार. आज अ, तब्बल खूप वर्षांनी मी व्हिडिओ बनवतो आहे. तर व्हिडिओ बनवायचं असं काही खास कारण नाही. चला स्टार्टअप करूया थोडंसं नवीन अ, नवीन काहीतरी सुरुवात करूया, त्यासाठी बनवला व्हिडिओ. मी सध्या बाहेर चाललो आहे, पण माझ्या डोक्यात काहीतरी असा थोडासा छान विचार आला आणि मग म्हणलं चला आज व्हिडिओ पाह बनवूयात, बघू लोकांचं अ, कसं काय म्हणतात रिॲक्शन येते या. आणि आमच्या आईचं काय नाही, आमच्या आईचं रेग्युलर काम चाललेलं असतंय, शेतात चाललंय. आम्ही लावला आहे घेवडा, कोथिंबीर आणि क शापू, बरंचसं काय काय लावलंय, पण सध्या तरी चाललंय आईचं खुरपायचं. आईंनी आईने आमच्या टोपी बिपी घातली आणि आईचं चाललेलं आहे काम.
अहो, ऊन लागतंय, काय करू?
हम्म, ऊन आता थोडं आबाळ आले, पण सकाळ धरणं ऊनच होतं. आणि इकडच्या कडेला आपली मका आहे, ती आता मुरघासाला आपल्याला गुरांना करायची घरी. तर अं, चला म्हणलं एक असा छोटासा व्हिडिओ काढा एक छानसा. आता मी चाललोय बाहेर, पण आईला म्हणलं आज आजपासून मी आई सुरुवात करतो व्हिडिओला. तर अं, मला चांगला चांगला रिस्पॉन्स द्या आणि आहे तेच अं, तुम्ही मला सपोर्ट करताय, ते सपोर्ट आहे असा राहून द्या आणि तुमच्या कृपेने माझं सगळं छान चाललेलं आहे. काय अडचण आहे, फक्त मला सपोर्ट करा. Bye bye.